मुंबईसह राज्यातील अनेक जिल्ह्यात अवकाळीचं थैमान पाहायला मिळालं आहे. मुंबई पुण्यासह राज्यभरात आज सुद्धा पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. अचानक आलेल्या पावसामुळे मुंबईकरांची मात्र रात्री दाणादाण उडाली. तर जालना, अहिल्यानगर, अकोल्यातही अवकाळीची हजेरी पाहायला मिळाली. हे दृश्य आपण पाहतोय. मुंबई पुण्यासह अनेक जिल्ह्यात अवकाळीचं थैमान पाहायला मिळालं. रात्री झालेल्या मुसळधार पावसामुळे मुंबईकरांची मात्र दाणादाण उडाली. हे दृश्य आपण पाहतोय. मुंबईतली अंधेरी, साकीनाका, दहिसर, कुर्ला, लोअर परेल आणि कांदिवली या ठिकाणी काल पाऊस झाला आणि त्यानंतरचे दृश्य पाहतोय. पावसानंतरचे दृश्य, पाणी ओसरण्यास सुरुवात झाली आहे. मात्र मुंबईमध्ये सुद्धा पावसाचं थैमान झालं होतं. मुंबई पुण्यासह राज्यभरात आता मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुण्यातली सुद्धा परिस्थिती आपण पाहिली. इतरही काही जिल्ह्यांमध्ये सध्या अवकाळी पावसाचं थैमान पाहायला मिळालं. हे दृश्य आहेत माथेरान, रायगड, त्यानंतर अहिल्यानगर, रायगडमधील रोहा, Kolhapur, नाशिक आणि जालन्यातील अंबड या ठिकाणी सुद्धा अवकाळी पावसाचा तडाखा पाहायला मिळाला. अवकाळी पाऊस झाला आणि राज्यात सर्वदूर अवकाळी पावसाचं थैमान पाहायला मिळालं. त्यामुळे बऱ्याच जिल्ह्यांमध्ये, बऱ्याच भागांमध्ये जनजीवन विस्कळीत झालंय. रस्त्यांना नदी नाल्याचं स्वरूप आलेलं आहे. त्या ठिकाणी वाहतूक व्यवस्था सुद्धा बऱ्याच ठिकाणी खोळंबली. हे राज्यातल्या इतर ठिकाणांचे दृश्य आहे, ज्यामध्ये रायगडमधील माथेरान, अहिल्यानगर, रायगडमधील रोहा, Kolhapur, नाशिक आणि जालन्यातील अंबड या ठिकाणची दृश्य.